माजी मुख्यमंत्री शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा राज्यव्यापी जनसंवाद दौरा सुरू असून Raigad जिल्ह्यापासून हा दौरा सुरू झाला आहे. शुक्रवारी पोलादपूर इथं ठाकरे यांची जनसंवाद सभा संपन्न झाली. यावेळी उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टी आणि शिंदे सरकारवर चांगलीच टीका करत आमदार भरत गोगावले यांचा देखील खरपूस समाचार घेतला. तसंच येणाऱ्या निवडणुकीमध्ये गद्दारांना गाडणार असा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे.
आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना अभिप्रेत असणारा निष्ठावंत शिवसैनिक आपल्या रूपाने MAHARASHTRA चा मुख्यमंत्री विराजमान झालेला असेल आणि निश्चितपणाने ह्यात कोणालाही शंका नाही. साहेब, आपण कायमच या कोकणाला भरभरून दिलेला आहे. 18 वर्ष झाली या ठिकाणी मुंबई गोवा हायवे पूर्ण होत नाही, यांनीही कोकणातली जनता त्रस्त आहे, त्यांना आपल्याला न्याय द्यायचा आहे. आपण मुख्यमंत्री असताना निसर्ग चक्रीवादळ असेल, तोक्ते चक्रीवादळ असेल, याला समर्थपणे सामोरे गेलात आणि त्याचबरोबर मोडून पडलेल्या कोकणातील माणसाला उभे राहण्याचं बळ आपण दिलं आणि MAHARASHTRA च्या इतिहासात पहिल्यांदाच NDRFचे निकष बदलत जवळपास या निकषांच्या तिप्पट मदत या चक्रीवादळामध्ये आपण नागरिकांना केली आणि शेतकऱ्यांना केली. त्यातून कोकणातला माणूस हा परत उभा राहिलेला आहे आणि कोकणी माणूस हे विसरलेला नाही. आणि म्हणूनच राज्याच्या राजकारणातील गद्दारी काढण्यासाठी आज सर्वजण आपल्या सोबत आहोत आणि शिवसेना पुन्हा एकदा आपल्या मूळ रूपात येईपर्यंत या प्रांगणातील प्रत्येक शिवसैनिक आपल्याशी कटिबद्ध आहे आणि वचनबद्ध आहे. एवढंच आज या मेळाव्याच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना सांगते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय MAHARASHTRA.
शिवाजी महाराज सुद्धा सुरतला गेले होते. अरे नालायक माणसा, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायची तुझी लायकी नाही. बरं, आमचे छत्रपती शिवाजी महाराज सुरतला गेले होते ते स्वराज्यासाठी आणि इंग्रजांची वखार लुटायला गेले होते. आणि हे सुरतला गेले, हे MAHARASHTRA लुटणाऱ्याच्या पायी घालीन लोटांगण करायला गेले होते. हा फरक आहे मोठा. महाराजांचं सुरतला जाणं होतं ते MAHARASHTRA साठी, स्वराज्यासाठी होतं. आणि हे महाराजांनी दिलेलं स्वराज्य हे लुबाडतायत, ओरबाडतायत, त्यांना त्यांच्यासमोर शेपूट हलवायलाही गेले होते. हा फरक आहे. मग कशाला सांगता तुम्ही? एक तर तुमच्या डोळ्यात देखत म्हणे आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललेलो आहोत. MAHARASHTRA ओरबाडला जातोय, MAHARASHTRA लुटला जातोय. आणि ते म्हणजे मला गुजराती समाजाबद्दल अजिबात अढी नाहीये. इकडे सुद्धा गुजराती बांधव आले असतील, वर्षानुवर्ष राहत आहेत.
पण आज जे काही दिल्लीश्वर बसलेले आहेत ते देश, संपूर्ण देश एका बाजूला आणि गुजरात एका बाजूला, असं जे काही विभाजन करतायत कळत नकळत, ते फार घातक आहे. गुजराती समाज माझा देशभर पसरलेला आहे. आपल्या MAHARASHTRA मध्ये तो दुधात साखर विरघळावी तसा तो मिळून मिसळून गेलेला आहे. वर्षानुवर्ष राहत आहेत, आपल्यासारखं मराठी बोलतायत, व्यवसायासाठी आले, काम धंद्यासाठी आले, त्यांची मुलं बाळ, त्यांच्या अनेक पिढ्या इकडे काम धंदा करतायत. सगळं तुम्ही ओरबाडून तिकडे घेऊन जाताय, मग इथल्या लोकांनी करायचं काय? बरं, आमचं आहे, आमचं काय म्हणणं आहे, गुजरातला तुम्हाला समृद्ध करायचं आहे ना, कारण सेनापती बापट बोलले होते, MAHARASHTRA मेला तरी राष्ट्र मेले, मराठा विना राष्ट्र गाडा न चाले, खरा वीर वैरी पराधीनतेचा, MAHARASHTRA आधार या भारताचा. प्रत्येक वेळेला संकट काळामध्ये MAHARASHTRA धावून जातो देश वाचवायला. आणि आमचे मोदीजी म्हणतात गुजरात समृद्ध झाला तर देश समृद्ध होईल. करा, जरूर करा. तुम्ही नवीन नवीन कल्पना, आता व्हायब्रंट गुजरात केलं ना, आणा ना नवीन कंपन्या. आम्ही कुठे काय म्हणतोय? दावोसला आता जे काय भरला होता सगळा मेळा, आणा नवीन कंपन्या. पण MAHARASHTRA मध्ये येणाऱ्या आणि MAHARASHTRA मध्ये ज्या कंपन्या होत्या, मग ते डायमंड मार्केट असेल, बल्क ड्रग पार्क असेल, आणखीन काही गोष्टी असतील, हे तुम्ही गुजरातला घेऊन जाताय. फिल्मफेअरचं फंक्शन सुद्धा ते गुजरातला घेऊन गेले, क्रिकेटची फायनलची मॅच गुजरातला घेऊन गेले, सगळंच घेऊन जात आहेत. म्हणजे MAHARASHTRA कंगाल करायचा आणि गुजरातची भरभराट करायची असं नाही चालणार, हे नाही चालणार. गुजरातला जरूर करा, पण माझ्या MAHARASHTRA च्या हक्काचं जर तुम्ही लुबाडण्याचा प्रयत्न केला तर मग MAHARASHTRA तले सगळे वीर आहेत आणि तुम्ही आहात, होऊन जाऊ दे एकदा, होऊन जाऊ दे. हा प्रश्न गीते साहेब तुम्ही बोललात, तुमच्या भावना, तुमचं सगळ्यांचं प्रेम समजू शकतो. उद्धवजी ठाकरे परत मुख्यमंत्री झाले पाहिजेत.
पासून या जनसंवाद दौऱ्याची सुरुवात झाली. पहिली सभा पेणमध्ये झाली 11 वाजता, दुसरी सभा 3 वाजता झाली चौलला आणि शेवटची सभा झाली 6 वाजता रोह्याला. या तिन्ही सभा चढत्या क्रमानं झाल्या आणि शेवटची रोह्याची सभा ही दृष्ट लागावी अशी झाली. रोह्याच्या इतिहासातील विराट सभा काल रोह्यामध्ये संपन्न झाली. आज Raigad जिल्ह्यातील या जनसंवाद दौऱ्याचा दुसरा दिवस आहे. पहिली सभा आपल्या या पोलादपूरला भैरीच्या सहाण्यावर या ठिकाणी हजारोंच्या संख्येच्या उपस्थितीमध्ये संपन्न होते आहे. दुसरी सभा यानंतर म्हसळ्याला होणार आहे आणि शेवटची सभा माणगावला होणार आहे.
2 दिवसाच्या या जनसंवाद दौऱ्याचा समारोप हा माणगावच्या सभेमध्ये होणार आहे आणि मला खात्री आहे की जसं काल चढत्या क्रमानं सगळ्या सभा झाल्या, तसा मी उद्धव साहेबांना विश्वास देतोय की आज सुद्धा चढत्या क्रमानं या सगळ्या सभा होणार आहेत आणि महाडमध्ये आपण विक्रम करणार आहोत माणगावमध्ये. खरं म्हणजे ही नरवीर तानाजी मालुसरेंची ही पुण्यभूमी, उमरठ हे त्यांचं गाव आणि या नरवीर तानाजी मालुसरेंच्या पुण्यभूमीमध्ये हा संवाद मेळावा इथं संपन्न होतोय. ज्याप्रमाणे नरवीर तानाजी मालुसरेंची ही पुण्यभूमी आहे, तशीच साधू संतांचा वारसा लाभलेल्या वारकरी संप्रदायाची साहेब ही पुण्यभूमी आहे. हा तालुका वारकरी संप्रदायाचा तालुका म्हणून.